डिंकाचे लाडू करण्यासाठीचं साहित्य: पाव किलो डिंक, एक टेबलस्पून खसखस, खारीक पूड एक वाटी, भाजलेल्या खोबऱ्याची पूड एक वाटी, बदाम पूड एक वाटी आणि गूळ पाऊण वाटी. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये साजूक तूप गरम करून घ्यायचं, त्यात डिंक तळून घ्यायचा. सगळा डिंक तळून झाला की त्यातच खसखस घालायची, ती खमंग परतून घ्यायची. आता यामध्ये खारीक पूड, खोबऱ्याची पूड असं घालून छान खमंग परतून घ्यायचं आणि जो तळलेला डिंक आहे त्यामध्ये हे सगळं घालायचं आणि छान बारीक करून घ्यायचं. एक वाटी बदाम घेतले, त्याची पूड करून ह्या मिश्रणात घालायची आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये आपण अगदी कमी गूळ घालणार आहोत. एका कढईमध्ये परत थोडंसं तूप घालून गूळ घालून घ्यायचा. हा गूळ आपल्याला पूर्ण पातळ होईपर्यंत गॅसवरच ठेवायचा आहे. आता गॅस बंद केला आहे आणि हा वितळलेला जो गूळ आहे हा ह्या मिश्रणामध्ये ओततीये. मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि गरम असतानाच लगेचच लाडू वळायला सुरुवात करायची. या साहित्यामध्ये साधारण वीस ते पंचवीस मध्यम आकाराचे डिंकाचे लाडू होतात.